एखाद्याच्या जीवनातील आनंद नीतीला मान्य नसतो. अशा वेळी हीच नीती क्रूर चेष्टा करत एका क्षणात त्याचा आनंद हिरावून घेते आणि होत्याचं नव्हतं करतंय. म्हणूनच जीवनात काळ आणि वेळ महत्त्वाची मानली जाते. आज पहाटे पुण्याच्या नवले पुलावर एका स्विफ्ट कारचा भीषण अपघात होऊन दोघा तरुणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे, तर चार मित्र गंभीर जखमी झाले आहेत. पुण्याचा नवले पूल म्हटलं की मृत्यूचा सापळाच मानला जातो, कारण इथे रोजच अपघातांचं सत्र सुरू असतं. काल मित्राचा वाढदिवस होता, मग साऱ्या मित्रांचं ठरलं की पार्टी करायची. स्विफ्ट कारमधून सहा जिवलग मित्र रात्री वाढदिवसाची पार्टी करायला गेले. रात्री एका धाब्यावर हे सगळे मित्र पोचले. जंगी पार्टी देखील केली, केक देखील कापला आणि नाचगाणे करत एन्जॉय केला आणि अर्ध्या रात्री सर्वजण आपल्या घरी परत निघाले. हे सारे एवढ्या आनंदात होते की त्या आनंदात त्यांना कळालेच नाही की नवले पूल कधी आला. पहाटे पाच वाजता सर्वजण नवले पुलावर आले आणि काळ तिथेच त्यांची वाट पाहतोय हे त्यांना समजलेच नाही. एका बाजूला बस थांबलेली होती आणि ही बस कार चालवणाऱ्या तरुणाला दिसलीच नाही. त्याने थेट या बसवर कार घातली. कार वेगात असल्याने चालकाला आवरली नाही आणि बसवर जाऊन जोरात धडकली. हा अपघात एवढा भीषण होता की कारमधील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील लोक मदतीसाठी धावून आले. जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. मृत तरुणांना बाहेर काढले. मात्र या घटनेने संपूर्ण मित्र परिवार हादरून गेलाय. रात्री वाढदिवस केला आणि पहाटे अपघाती मृत्यू झाला. हे नीतीशिवाय कुणालाच मान्य होत नाही.